होय, शहांनी मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला होता, ठाकरेंची शपथ खरी, संजय शिरसाटांचा खुलासा. मात्र शरद पवारांच्या गुगलीमुळे ठाकरेंची नियत फिरल्याची टीका. बँडबाजा वाजलेल्या पक्षाने गडकरींना ऑफर देणं हास्यास्पद, उद्धव ठाकरेंच्या ऑफरवरून फडणवीसांची बोचरी टीका. राहुल नार्वेकर लबाड, लोकसभा उमेदवारीच्या लालसेपोटी आमच्या विरोधात निकाल दिला, उद्धव ठाकरेंचा घणाघात, तर न्यायदानात काळी मांजरं येत असल्याची केली टीका. लोकसभेसाठी महाराष्ट्रातील भाजप उमेदवारांची यादी पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता, तर जागा वाटपासाठी शिंदे फडणवीस अजित पवार दिल्लीला रवाना. महाराष्ट्रातील बारा भाजप खासदारांचा पत्ता कट होण्याची शक्यता, पाच वर्षातील कामगिरीच्या मेरिटवर निर्णय होणार, सूत्रांची माहिती. प्रीतम मुंडे, सुभाष भामरे, रक्षा खडसेंसह बारा जणांवर टांगती तलवार. भाजप नेते चौतीस जागांसाठी आग्रही, राज्यातल्या भाजप नेत्यांचा दिल्लीत दबाव, सूत्रांची माहिती. तर ऑपरेशन सक्सेस मात्र पेशंट डेड, विजय वडेट्टीवारांची टीका. मलाच उमेदवारी द्या अशी जबरदस्ती नाही, पण राष्ट्रवादीतल्या प्रवेशाला विरोध झाला तर फरफटत जाणार नाही, आढळराव पाटलांची रोखठोक भूमिका. ईडीकडून रोहित पवारांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर मोठी कारवाई, तब्बल पन्नास कोटी वीस लाखांची एकशे एकसष्ट एकर जमीन ईडीकडनं जप्त. मराठा आरक्षणातून कुठलीही भरती हायकोर्टाच्या अधीन राहील, दहा टक्के आरक्षणाविरोधातल्या याचिकेवरून कोर्टाचे महत्त्वाचे आदेश. घरगुती गॅस सिलेंडरच्या दरात शंभर रुपये कपात, निवडणुका आल्या की जुमले पाहायला मिळतात, सुप्रिया सुळेंची टीका.